श्रोतेहो नमस्कार. वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. श्रोतेहो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची 24वी पक्ष CONGRESS म्हणजे राष्ट्रीय अधिवेशन तमिळनाडूतल्या मदुराई इथं नुकतंच झालं. या अधिवेशनात पक्षाचे नवे महासचिव म्हणून केरळमधले नेते M.A. Baby यांची निवड झाली. पक्षाचे अनेक ज्येष्ठ नेते केंद्रीय कमिटी आणि पॉलिट ब्युरोमधून निवृत्त झाले आणि अनेक नवे नेते नेतृत्वस्थानी आले. विशेष म्हणजे पक्षाची निर्णय प्रक्रियेतली सर्वोच्च समिती असलेल्या पॉलिट ब्युरोमध्ये Maharashtra तल्या मरियम ढवळे आणि डॉक्टर अशोक ढवळे या दोन नेत्यांची निवड झाली आहे. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण या दोन्ही नेत्यांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याविषयी आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ध्येय धोरणाविषयी जाणून घेणार आहोत. सर, मॅडम, तुमच्या दोघांचंही स्वागत.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि सर्वात आधी तुमच्या दोघांचे अभिनंदन की तुम्ही दोघांची तुमची निवड पॉलिट ब्युरोमध्ये झाली आहे.
आभारी.
प्रकाश करात आणि वृंदा करात हे माकपचे मोठे नेते म्हणून ओळखले जातात. ते दोघंही पती पत्नी पॉलिट ब्युरोमध्ये होते, इतकी वर्ष नेतृत्व करत होते. त्यांच्यानंतर तुमची पती पत्नीची जोडी पॉलिट ब्युरोमध्ये गेले, तुम्हाला कसं वाटतंय?
डॉक्टर अशोक ढवळे आधी होतेच पॉलिट ब्युरोमध्ये. ही एक खूप मोठी जबाबदारी आली आहे. जबाबदारीचं भान ठेवून याच्या पुढे आम्हाला जास्त प्रमाणात सक्रिय राहावं लागेल.
प्रकाश आणि वृंदा करात ह्या अर्थातच आमचे आदरणीय नेते आहेत. गेल्या दोन पार्टी CONGRESSमध्ये आपण त्याच्यामध्ये मर्यादा घातलेली आहे, 75 वर्षाच्या वर कमिटीमध्ये राहता येत नाही, तर त्याला मान देऊन हे दोघंही निवृत्त झाले. तुलना तशी होऊ शकत नाही साहजिकपणे, प्रत्येक जणाचं काम वगैरे आणि बाकी सगळ्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात, तर तशाच आमच्यासुद्धा दोघांच्या वेगळ्या आहेत. पण नक्कीच एकूणच जे आता जी कामं आमच्यावर पडतील, जबाबदाऱ्या पडतील, मरियम तर अर्थात महिला संघटनेची राष्ट्राची सरचिटणीस आहे, मी किसान सभेचा राष्ट्राचा अध्यक्ष आहे, तर त्या जबाबदाऱ्या आणि बाकी पार्टी म्हणून ज्या जबाबदाऱ्या आहेत तर त्या नक्कीच खूप जास्त जोमाने पार पाडण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
तुम्ही दोघांनी विद्यार्थी चळवळीतून सुरुवात केली होती आणि तिथपासून ते आता पक्षाच्या नेतृत्व स्थानापर्यंत येईपर्यंत हे सगळं एक फ्लॅशबॅकमध्ये जर तुम्ही पाहिलं तर काय वाटतं तुम्हाला?
विद्यार्थी चळवळीत आल्यानंतर जनरली आयुष्याकडे आणि समाजाकडे आपल्या स्वतःच्या एकूण विचार जे काय असतात, जे काय आपल्याला आपल्या परिवारामधून मिळतात, त्या सगळ्या गोष्टी बदलण्याची एक संधी मिळते. त्याच्यामुळे विद्यार्थी चळवळीतून अनेक गोष्टी शिकायला मिळतं आणि ह्या जगाला बदलण्याची एक जिद्द तयार होते. आणि त्याच्यामुळे तो प्रवास जो झाला आहे SFI पासून ते आतापर्यंतचा, तो या जगाला जे काय आता शोषण आधारित आणि विषमता आणि भेदभाव जे आहे त्याला बदलण्यासाठी मार्क्सवाद हा उत्तर देतो. आणि त्यामुळे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडे जाणं हे नॅचरल एक प्रोसेस होता. आणि त्यामुळे पार्टीमध्ये आलो, पार्टीच्या कामकाजामध्ये गुंतलो, महिला संघटनेत काम केलं आणि तो एक जो रस्ता तयार झाला त्याच्यातून आपलं आयुष्य बदलण्याची पण मोठी संधी भेटली आम्हाला.
विद्यार्थी चळवळ खरं म्हणजे ही मला जर विचारलं तर सर्वात ज्याला एक्सायटिंग म्हणूया, म्हणजे खूपच प्रेरणादायी अशा तऱ्हेची चळवळ होती. त्याच्यामधून मुख्यतः अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची चीड ही निर्माण झाली. तर पक्षामध्ये मला 47 वर्ष झाली मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात येऊन, मरियमला 1 वर्ष कमी म्हणजे 46 वर्ष झाली. तर त्या पद्धतीने अर्थातच विद्यार्थी आंदोलनात आम्ही सगळे एकत्रच होतो. नंतर मग अर्थात मार्ग तसे म्हटले तर वेगळेच झाले, कारण ती महिला चळवळीत गेली, मी युवा आणि मग किसान चळवळीत गेलो. पण नक्कीच हे अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची उर्मी ही खरं म्हणजे एक समान स्थळ या सगळ्या ह्याचं आहे.
बरं, तुम्ही सांगितलं की विद्यार्थी चळवळीत तुम्ही दोघं सोबत होता, त्यानंतर तुम्ही लग्न केलं, मग वैयक्तिक आयुष्यात सहजीवन जगणं आणि राजकीय आयुष्यातही सहकारी असणं, सोबत असणं, या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, ते खरं म्हणजे समांतर नाही आहे, ते एकाच ह्याच्यातून येतं. कारण सुरुवातीला आम्ही जे एकत्र आलो विद्यार्थी चळवळीमध्ये, तर त्याच्यानंतरच मग दोस्ती झाली. समान उद्दिष्ट असल्यामुळेच मग पुढे सहजीवन वगैरे सुद्धा याला सुद्धा एक जास्त समृद्ध अशा तऱ्हेचं हे मिळालं. आणि एका अर्थाने ते खूपच चांगलं आहे, कारण त्याच्यामध्ये मतभेद होत नाहीत, त्याच्यामध्ये एक जिन्सीपणा असतो, एक वाक्यता असते आपल्या ध्येयाबद्दल, आपल्या बाकीच्या उद्दिष्टांबद्दल. तर त्याचा नक्कीच राजकीय जीवनात आणि सहजीवनात दोन्हीमध्ये तो उपयोगच झाला. तर ते एकमेकाला कॉम्प्लिमेंटरी असंच होतं.
अच्छा, पण तुमच्यात कुठलेच मतभेद होत नाहीत, <laughs> बरोबर आहे का सर म्हणतात तसं?
हो, मतभेद होत नाही, ते खरं आहे. वेगळे मत असू शकतात आणि त्याच्यातून एक कॉमन ग्राउंड आम्ही निवडतो. व्यक्तिगत आयुष्य आणि राजकीय आयुष्य हे काही वेगळं नाही आहे ना, कारण व्यक्तिगत आयुष्यसुद्धा आमचं एक राजकीय आयुष्य हे समांतर आहे. जे काही पॉलिटिकल आहे ते पर्सनल पण आहे आणि जे पर्सनल आहे ते पॉलिटिकल आहे.
आत्ता पक्ष CONGRESS चा आपण उल्लेख केला, म्हणजे राष्ट्रीय अधिवेशन माकपचं 24वं अधिवेशन होतं यावेळेसचं. या अधिवेशनाचं वेगळेपण काय होतं?
या अधिवेशनाचं वेगळेपण असं होतं, एकतर आमचं हे राष्ट्रीय अधिवेशन आमचे जनरल सेक्रेटरी वारल्यानंतरचं अधिवेशन होतं त्याच्यामुळे खूप मोठे चॅलेंजेस आपल्यासमोर होत्या. पण मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष एक सामूहिक टीम म्हणून काम करते आणि जी काय अडचण निर्माण झाली होती ती अडचण एकंदरीत सगळ्यांनी योगदान करून त्या अडचणीवर मात केलं आणि अधिवेशन खूप चांगल्या पद्धतीने झालं. दुसरं की आज जी परिस्थिती आहे जनतेची, महिलांची, गरिबांची, अत्यंत बिकट होत चालली आहे. आता या परिस्थितीतून संपूर्ण चळवळ उभी करणं आणि पुढे कसं जावं, आपल्या देशाचं संविधान आहे, या संविधानाचे जे काही कलम आहेत त्याच्या अवतीभोवती लोकांना कसं संघटित करणं, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जे आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आज होत आहे त्याचा परिणाम आपल्या देशावर जे होत आहे. तर या सगळ्या गोष्टींवर चर्चा करून पुढच्या काळात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आपला जो रस्ता आहे तो कसं संघर्ष अजून वाढवून पुढे घेऊन जाणार, या गोष्टी सगळ्या चर्चा करणं हे क्रमप्राप्त होतं आणि त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाची अशी आपली पार्टी CONGRESS ठरली.
तर ह्या अधिवेशनामध्ये एका गोष्टीचा आम्ही अतिशय गांभीर्याने विचार केला की कुठेतरी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची स्वतंत्र ताकद वाढल्याशिवाय आणि एका अर्थाने थोडं व्यापक दृष्टीने बघितलं तर सगळ्याच डाव्या शक्तींची ताकद वाढल्याशिवाय मोठा आमूलाग्र बदल या देशामध्ये होऊ शकणार नाही. आणि म्हणून ही ताकद कशी वाढवायची, तर त्याबद्दल आम्ही मुख्यतः तीन सूत्र आम्ही लक्षात ठेवली. एक सूत्र म्हणजे जनतेच्या ज्वलंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर संघर्षांना तोंड फोडणं आणि त्यांना आपल्याजवळ म्हणजे मोठ्या प्रमाणावर लोकांपर्यंत जाणं, ज्याला आम्ही मास लाईन म्हणजे जनसामुदायिक धोरण लोकांपर्यंत घेऊन जाणं, कार्यकर्त्यांनी लोकांशी मिसळणं, जसं पाण्यामध्ये मासा असतो तशा पद्धतीने जरा सबंध पक्षाच्या कार्याला, कार्यकर्त्यांच्या कामाला ती कलाटणी देणं, हे नंबर 1चं महत्त्वाचं धोरण आम्ही ठरवलं. नंबर 2, प्रबोधनाचं सूत्रसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मी सुरुवातीला पण आपल्याला सांगितलं की आज आपल्या देशासमोर जी संविधानातली मूल्य आहेत, स्वातंत्र्य, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, संघराज्यवाद, सामाजिक आर्थिक न्याय, ही जी सगळी सूत्र आहेत ज्याच्या भोवती आपण सगळेच खरं म्हणजे लढा करतोय, अगदी महात्मा गांधींपासून, भगतसिंगापासून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून, तर हे सगळं अत्यंत महत्त्वाची जी मूल्य आहेत त्यांच्यासाठी लोकांमध्ये ती रुजवण्यासाठी खूप मोठं प्रबोधन जनतेचं करण्याची गरज आहे. तिसरं आणि शेवटचं की संघटन मजबूत करायला पाहिजे. पक्षाचं संघटन, सर्व जनसंघटना या लोकांपर्यंत जाऊन आणि जी संघटनेची तत्व आहेत त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊन खरोखरच ते संघटन मजबूत केलं पाहिजे. कारण अन्यथा हे तीन गोष्टी, आंदोलन, प्रबोधन, संघटन, तीन गोष्टी एकत्र केल्याशिवाय आणि ते प्रत्येक कार्यकर्ता त्याच्यामध्ये अधिकाधिक पद्धतीने आपलं संबंध त्यांनी झोकून दिलं पाहिजे, त्या पद्धतीचं संबंध धोरण या पक्ष CONGRESS मध्ये घेण्यात आलं.
माकपच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत पक्षाची राज्यातली वाढ एका मर्यादेपर्यंतच राहिली, त्याची नेमकी कारणं काय होती? म्हणजे वाढीच्या समोरची आव्हानं काय होती आणि आज पण काय आव्हान आहेत?
खरं म्हणजे संयुक्त MAHARASHTRA आंदोलन जर बघितलं किंवा स्वातंत्र्य लढा, तर तेव्हा संयुक्त MAHARASHTRA आंदोलनामध्ये 4 मुख्य प्रवाह होते आणि जवळजवळ ते प्रवाह एकत्र संयुक्त MAHARASHTRA समितीमध्ये MAHARASHTRA मध्ये सत्ता गाजवण्यापर्यंत ते जवळजवळ पोचले होते 57मध्ये. या सगळ्या पोझिशनमध्ये कुठेतरी जी आमची कमजोरी झाली ते आपण नाकारत नाही, पण त्याच्यावर मात नक्कीच करायला पाहिजे. जनतेशी जो संबंध आहे तो आणखीन दृढ कसा करायचा ते मी तुम्हाला 3 सूत्र जी सांगितली, तर त्या 3 सूत्रानुसार MAHARASHTRA मध्ये नक्कीच आम्ही त्या दिशेने काम करतोय. ऑलरेडी सुरू केलेलं आहे. आपण बघितलं आत्ता या गेल्या अलीकडच्या काळामध्ये किसान लाँग मार्च निघाला नाशिक ते MUMBAI, शेतकरी संप संयुक्त झाला त्याच्या जस्ट 6 महिन्या अगोदर. तर ह्या सगळे आंदोलनं सुद्धा होत आहेत, त्यामुळे त्याचा नक्कीच एक चढती कमान आम्हाला दिसते. लगेच निवडणुकीत ते दिसत नाही, पैशाचा गैरवापर, हे सगळे अनेक गोष्टी आहेत. आमचं आत्ता राज्य अधिवेशन झालं सेलूला, परभणी जिल्ह्यात, त्याच्यामध्ये आम्ही ठरवले की या सगळ्यावर मात करून जोरदारपणे ही 3 सूत्र अंमलात आणायची MAHARASHTRA त आणि पुन्हा जे पूर्वीचं आमचं सामर्थ्य होतं ते पुन्हा कमवायचं, त्या दृष्टीने आमची वाटचाल नक्कीच सुरू आहे.
MAHARASHTRA त आजच्या तारखेला महत्त्वाचे मुद्दे कुठले आहेत असं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला वाटतं?
अनेक खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे लोकशाहीचं रक्षण करणं आणि त्यामुळे जनसुरक्षा विधेयक जे आणले गेलेलं आहे तर ते आम्हाला अजिबात योग्य वाटत नाही आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये सगळ्या MAHARASHTRA मध्ये एक संयुक्त मोहीम चालू आहे. इतर बाकी अनेक आर्थिक आणि सामाजिक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, किमान आधारभाव हा मिळाला पाहिजे, संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे, जमिनीचा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. पुढच्या महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही जमीन हक्क परिषद घेणार आहोत. कामगारांचे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ विषमता जी प्रचंड आपल्या देशामध्ये MAHARASHTRA त खूप मोठ्या प्रमाणावर वाढतीये, असे एक नाही अनेक प्रश्न आहेत आणि ज्याच्यावर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ऑलरेडी सुरुवात केलेली आणि अजून जास्त त्याच्यावर आम्ही भर देणार आहोत.
स्त्रीमुक्तीचा लढा आपण गेल्या अनेक वर्षांपासून लढतोय, पण गेल्या दशकभरात किंवा गेल्या 2 दशकात महिलांसमोर काही नवीन प्रश्न तयार झालेत का आणि ते कुठले आहेत?
स्वातंत्र्यानंतर महिला आंदोलनांनी जे काय कमवलं होतं अधिकार, म्हणजे समानतेच्याबद्दल चर्चा तरी व्हायची किंवा महिलांवर जे अत्याचार वाढत चालले त्याच्याबद्दल किमान एक दरवाजा उघडा होता ज्याच्यामुळे आपण आंदोलन करू शकत होतो आणि काहीतरी न्याय मिळवू शकत होतो. आज समानतेची गोष्ट काढलीच तर एक प्रकारे हे एक परकीय कॉन्सेप्ट आहे, आपल्या देशात ही भूमिका नाही आहे, महिला हा नेहमी दुय्यम आहे आणि एक संपूर्ण अशी एक यंत्रणा आज उभी झालेली आहे आणि स्त्रियांना परत मागे घराच्या चार भिंतीच्या आत ढकलण्याचा जो प्रयत्न चालू आहे. तुम्ही सगळे जे महिला हिंसाचार विरोधी जे कायदे आहेत तुम्ही बघाल, 498A आज कमजोर करण्यात आलं आहे. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट किती वर्षांनी तो स्वातंत्र्यानंतर लढ्यानंतर पास झाला, तो कमजोर करण्यात आलेला आहे. निर्भया फंडाचं काय अंमलबजावणीच होत नाही आहे किंवा निर्भया फंड जे फंड आहे ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटना वळवण्यात येतं. कुठल्याही अत्याचार पीडित स्त्रियाचं पुनर्वसन व्हायला पाहिजे ही भूमिकाच आज नष्ट झालेली आहे. त्यामुळे थोडंसं फार मोठं चॅलेंज झालं आहे की स्वातंत्र्यानंतर आत्तापर्यंत जे काय आपण कमवलं आहे स्त्री आंदोलनांनी, म्हणजे निघून जाणार की काय अशा पद्धतीची भीती निर्माण झाली आहे. दुसऱ्या बाजूला जे मातृत्व अनुदान जे मिळतंय नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टच्या अंतर्गत, कायद्यामध्ये असं कुठे लिहिलेलं नाही आहे की किती मुलांसाठी ते अनुदान द्यावं, पण आता ते कमी करण्यात आलं आहे, फक्त पहिल्या मुलासाठी मिळतंय. या सगळ्या ठेकेदारी पद्धतीने काम जसं करतात बाकीच्या ठिकाणी तसंच आहेत. त्यांना कर्मचारी म्हणून ओळखलं जात नाही, त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्या श्रमाचा मोबदला मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. आता जे मध्यान्ह भोजन आहार शिजवतात त्या स्त्रियांना काय मिळतं? तुम्ही एका विद्यार्थीच्या मागे 1 रुपये 40 पैसे किंवा असं काहीतरी आहे आणि ती बिलंसुद्धा वर्षानुवर्ष थकीत राहते. आता हे बचत गटच्या महिला आहेत, बचत गट महिलांची जी बचत आहे ती पूर्णतः वापरली जाते हे अन्न शिजवण्यासाठी किंवा काय करण्यासाठी, म्हणजे त्यांचा पैसा सरकारी योजना चालू ठेवण्यासाठी वापरली जाते आणि त्यांची बिलं निघतात खूप खूप वर्षानंतर. तर ही सगळी जी परिस्थिती आहे, शेतकरी महिला ज्या आहेत आज सुद्धा जे आत्महत्याग्रस्त कुटुंब आहेत आणि त्या ज्या महिला पाठीमागे राहतात त्यांचं पुनर्वसनाचं काय होतंय? जनवादी महिला संघटना, किसान सभा वगैरे यांनी विदर्भामध्ये अनेक ठिकाणी या सगळ्या परिवारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्या महिलांची परिस्थिती हालाकीची आहे आणि त्या सगळ्या युवा महिला आहेत, म्हणजे असं नाही वयस्कर आहे, त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांच्या समोर आहे, त्यांची मुलं लहान आहेत. आणि आपल्या देशामध्ये विधवा स्त्री तिचं अत्यंत वाईट सामाजिक परिस्थिती असते, तिला घरातून काढून टाकण्यात येतं, त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप्स मिळत नाही, शेतजमीन नावावर नसल्यामुळे तिला कुठल्याच पद्धतीची मदत मिळत नाही, ही हकीकत आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ही आर्थिक व्यवस्था जी स्त्रियांचं पूर्ण आयुष्य अत्यंत धोक्यात आणण्याचं जे प्रयत्न चालू आहे याच्याबद्दल MAHARASHTRA मध्ये आणि देशामध्ये खूप मोठे चॅलेंजेस उभे राहिलेत.
आपण आता शेवटाकडे येऊया. सध्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्यात काय सुरू आहे नेमकं?
सध्या राज्यामध्ये मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ह्या लोकशाहीचं रक्षण हा नंबर 1चा मुद्दा आम्ही आत्ता इमिजिएट केलेला आहे. येत्या 22 एप्रिललाच सर्व डाव्या शक्तींनी पुन्हा येऊन महाराष्ट्रभर ह्या जनसुरक्षा विधेयक मागे घ्या या मुख्य मागणीसाठी हजारोचे मोठमोठे मोर्चे जिल्हा तालुका पातळीवर हे सगळीकडे होणार आहे. त्याची तयारी सगळ्या राज्यभर आत्ता सुरू आहे. दुसरी गोष्ट की एकूणच जे आत्ता आपण बघितलं, नागपूरमध्ये धर्मांध दंगल झाली, त्याचबरोबर परभणीमध्ये आपण बघितलं आत्ता सोमनाथ सूर्यवंशी या अतिशय गरीब आणि अत्यंत मागास जातीच्या तरुणाचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. बीडमध्ये काय घडलं आपल्याला सरपंच ते आपल्याला माहिती आहे. म्हणजे कुठेतरी कायदा सुव्यवस्था ही सुद्धा खूप मोठ्या प्रश्नचिन्ह त्याच्यावर निर्माण झालेले आहे आणि एकंदरीतच थोडंसं एकूण वातावरण सामाजिक तणावाचं हे झालेलं आहे. त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रतिरोध करावा हे सुद्धा एक मोठी मोहीम सध्या MAHARASHTRA मध्ये चालू आहे. या दोन प्रश्नावर आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लाखो सह्या सगळ्या MAHARASHTRA भर जनतेच्या आम्ही जमा करतोय. MAHARASHTRAतली सामाजिक सलोखा आणि एकात्मता ही आपल्याला वाचवली पाहिजे यासाठी एक मोठी मोहीम सध्या चालू आहे. एक दुसरं, एकूण जसं मी आपल्याला सांगितलं, वेगवेगळे श्रमिक घटक जे आहेत आणि त्याच्यामध्ये कामगार, शेतकरी, शेतमजूर, त्याचबरोबर मध्यम वर्ग सुद्धा, विद्यार्थी, युवक, महिला या सगळ्या घटकांना, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि एवढंच नाही तर बहुसंख्याक मधले सुद्धा बहुसंख्याक, हे मी मुद्दाम वापर करतोय कारण बहुसंख्याक म्हणजे मूठभर खूप समृद्ध आहेत, मूठभर सगळीकडूनच आहेत, पण बहुसंख्य कोण आहेत? महागाई, बेरोजगारी जर आज बघितली तर किती मोठ्या प्रमाणावर आज हल्ले होत आहेत लोकांवर हे आपल्याला दिसतंय रोज. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यांवर आज रोजीरोटीच्या प्रश्नांवर खूप मोठ्या प्रमाणावर लढे हे आम्ही नियोजन केलेलं आहे. खरोखरच MAHARASHTRAमध्ये एक महत्त्वाची ताकद डावे पक्ष बनतील, धर्मनिरपेक्ष बनतील, हा एक आमचा मुख्य ध्यास आहे. आणखीन एक महत्त्वाची शेवटची गोष्ट सांगतो. आमचं असं प्रामाणिकपणे मत आहे की MAHARASHTRAतल्या सर्व पुरोगामी शक्ती, सर्व लोकशाही शक्ती, सर्व धर्मनिरपेक्ष शक्तींनी एकत्र आलं पाहिजे, याबद्दल तीळमात्र शंका नाही. हे अत्यंत गरजेचं आहे. महात्मा गांधींना मानणारे, फुले आंबेडकरांना मानणारे, मार्क्स भगतसिंगना मानणारे, हे सगळ्या ज्या शक्ती आहेत या सगळ्या शक्ती आज एकत्र येण्याची गरज आहे MAHARASHTRA वाचवण्यासाठी, देश वाचवण्यासाठी. आणि मी जेव्हा MAHARASHTRA आणि देश म्हणतो तेव्हा मी नद्या, पर्वत हा म्हणत नाही, जनता इथली जी आहे तिला केंद्रबिंदू ठेवून खरं म्हणजे त्या जनतेला वाचवलं पाहिजे. आणि म्हणूनच तो लढा खूप महत्त्वाचा आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्या लढ्याची सुरुवात झाली होती, परंतु त्या लढा अजून पूर्ण अजिबात झालेला नाही.
जसं आत्ता इथे चर्चा झाली, कदाचित चार पावलं मागेच गेला असेल, त्याला पुन्हा एकदा पुढे आणण्याची नितांत गरज आहे. आणि त्यासाठी आमचं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे आपल्यामार्फत सगळ्या MAHARASHTRAतल्या जनतेला आमचं आव्हान आहे की या ज्या प्रश्नावर सगळ्या जनतेने एकत्र व्हावं आणि खरोखरच या देशाच्या संविधानातली मूल्य जी मी सांगितली त्यांचं रक्षण करून त्यांचं संवर्धन करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं, एवढंच आमचं आव्हान आहे.
एक शेवटचं की आता तुम्ही माकपच्या भवितव्याविषयी आशावादी आहात का? दोघांनाही प्रश्न आहे. आणि उद्याचा जो चांगला MAHARASHTRA असेल त्यात माकपचा सहभाग असेल का?
नक्कीच आम्ही आशावादी आहोत, प्रश्नच नाहीये. आणि आमचं ठाम मत आहे की भरती ओटी जशी समुद्राला येते तसं प्रत्येकाला तेच आपण बघतोय, कुठेही बघतोय, कुठे राजकीय ताकदी असतील, पण नक्कीच ती भरती येणार आहे. नुसतं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला नाही, डाव्या शक्तींना, परिवर्तनवादी शक्तींना नक्कीच येणार आहे. आमचं स्वप्न जे संयुक्त MAHARASHTRA आंदोलनातलं स्वप्न होतं आणि जे अतिशय सुंदरपणे अनेक त्यावेळच्या नेत्यांनी शब्दबद्ध केलेलं होतं, समाजवादी भारतात समाजवादी MAHARASHTRA, आणि ते ध्येय खरं म्हणजे जोपर्यंत पूर्ण होत नाही, MAHARASHTRAत पूर्ण होत नाही, भारतात पूर्ण होत नाही, तोपर्यंत जनतेचं कल्याण होणार नाही. हे अगदी आमचं ठाम मत आहे. आणि ते जर व्हायचं असेल तर त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते करण्याची आमच्या सर्वांची तयारी आहे. नुसती आमची नाही, परंतु अनेक परिवर्तनवादी अनेक शक्ती ज्या MAHARASHTRAतल्या आहेत त्या सगळ्यांची ती तयारी, याबद्दल शंका नाही. समाजवादी भारतात समाजवादी MAHARASHTRA हे स्वप्न साकार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हो, आशावादी आहोत, कारण इतिहासाने हे नेहमी दाखवलंय की जे पुरोगामी शक्ती आहे ते नेहमी समाजाला बदलतात आणि ते पुढे जातात. त्याच्यामुळे एका मर्यादाच्या पलीकडे तुम्ही काही करा, दडपशाही करा किंवा उपासमारीला एका मर्यादापर्यंत लोक तोंड देतील, अत्याचाराला एका मर्यादापर्यंत तोंड देतील, पण नंतर जेव्हा जनता ठरवेल की नाही बस झालं आता, तेव्हा समाज बदलतो. आणि हा इतिहास आहे, समाज बदलतो आणि तो पुढे जातो. त्याच्यामुळे हे नक्कीच होणार. परंतु ते करण्यासाठी सुद्धा आज जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही प्रयत्न करतोय, जसं 14 एप्रिलपासून सामाजिक न्याय जथ्थे संपूर्ण देशभरात आणि MAHARASHTRAत निघत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराच्या समोरून तो जथ्था MUMBAIला सुरू करणार, सावित्रीबाई फुले यांच्या गावी जाणार आहोत, अशा पद्धतीने. कारण ही सुद्धा परंपरा आहे आपल्या देशाची. आपल्या देशाची फक्त स्त्रियांना दुय्यम स्थान ही परंपरा नाही आहे, त्या दुय्यम स्थानला टक्कर देणारी सुद्धा परंपरा आहे. आणि त्याच्यामुळे तोच खरा राष्ट्रवाद आहे असं आमचं म्हणणं आहे. जे माणसाला पुढे घेऊन जातो, समानतेची गोष्ट सांगत आहे, जे ही विषमता संपवण्याची जी काही एक परंपरा आहे आपल्या देशातली, हाच आहे खरा राष्ट्रवाद. आणि हे राष्ट्रवाद मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लढवतोय आणि नक्कीच जिंकणार.
धन्यवाद तुमच्या दोघांचेही आभार, तुम्ही आलात, आणि सर्व प्रश्नांना चांगली आणि मनमोकळी उत्तरं दिली. तुमच्या दोघांचेही पुन्हा आभार आणि पुन्हा एकदा अभिनंदन.
धन्यवाद. खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.